महाराष्ट्र राज्य पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मुंबई मर्यादित अंतर्गत राहुरी पोलीस ठाण्याचे नूतन इमारतीचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते आज दिनांक 27 एप्रिल रोजी संपन्न झाले. आज दिनांक 27 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेदरम्यान राहुरी येथील पोलीस ठाण्याच्या आवारात या नूतन इमारतीच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. या प्रसंगी आमदार तथा जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे, प्रांताधिकारी किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस हाऊसिंगचे प्रकल्प अधिकारी सागर साळे, अभियंता राहुल कुमारे, रोहन मांडे, वैभव काटे आदी उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सदर बांधकामाचा आराखडा बघून अधिकाऱ्यांना दर्जेदार काम करण्याच्या सूचना केल्या. गेल्या अनेक वर्षापासून राहुरी पोलीस ठाण्याची जागा अपुरी पडत होती. सदर पोलीस ठाणे हे इंग्रजकालीन आहे. त्यावेळचा विस्तार व व्याप्ती आणि आजचा विस्तार व व्याप्ती यामध्ये फार मोठी तफावत झाली आहे. अपुऱ्या जागेमुळे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना काम करणे अवघड जात होते. आता पोलीस ठाण्याची एक मोठी इमारत होत असल्याने पोलिसांना काम करणे सोपे होणार आहे. यावेळी देवळाली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, नामदेव ढोकणे, अक्षय तनपुरे, देवेंद्र लांबे, धनराज गाडे, सदाशिव शेळके, आर. आर. तनपुरे, प्रकाश पारख, विक्रम भुजाडी, गणेश खैरे, सचिन मेहत्रे, सतीश फुलसौंदर, किशोर येवले, उमेश शेळके, अरुण डवले, राम शिंदे, गणेश डवले आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.